ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे प्रतापने जो सायलीवरती विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला नियती न्याय मिळवून देणार आहे. हो, कारण आता नियतीने एक गोष्ट घडवून आणलेली आहे, जे म्हणजे बोलता बोलता प्रताप ज्या वेळेला फोनवरती बाहेर निघून चाललेला असतो त्याच वेळेला त्याच्या मोबाईलमधला कॅमेरा ऑन असतो आणि ज्या वेळेला तो आता बाहेर निघत असतो त्याच तो बाहेर गेल्यानंतरच प्रियाने आता इकडे ज्या वेळेला तेल टाकलेलं असतं ते त्याच्या कॅमेऱ्याच्या व्हिडिओमध्ये कॅप्चर झालेलं असतं. आणि पहिल्यांदा तो आता हे न बघता सगळ्यात पहिले विश्वास दाखवतो तो म्हणजे या सगळ्यामध्ये आता आणि पहिल्यांदा त्याने आता विश्वास दाखवलेला असतो, पण त्यानंतर ज्या वेळेला कुणीच विश्वास दाखवत नाही त्यावेळेला तोच व्हिडिओ, जो व्हिडिओ आता इकडे कॅप्चर झालेला सगळेजण पाहतात, ज्याच्यामध्ये स्वतःहून तेल टाकताना दिसत आहे. आणि मग या सगळ्यामध्ये गोष्टी काय घडतात, तो व्हिडिओ ज्या वेळेला पूर्णाची पाहते त्यावेळेला आता कोणत्या आणि कशा सत्यांचा उलगडा होतोय आणि त्यानंतर प्रियाला काय शिक्षा मिळणार, सगळं सगळं पाहूया. इकडे सायलीने अस्मिताचा जीव वाचवलेला असतो आणि त्यानंतर अस्मिताला जरा कम्फर्टेबल केलं जातं आणि त्यानंतर मग आता सगळेजण अस्मिता तू ठीक आहेस ना, अस्मिता तू ठीक आहेस ना असं म्हणत अस्मिताची काळजी घेत असताना कुणाचंच लक्ष ती कशी पडली याच्याकडे नसतं. मग प्रिया थोडी गप्प बसणार, तिला या सगळ्यामध्ये आता सायलीलाच बदनाम करायचं असतं, म्हणूनच तिने हे सगळं नाटक केलेलं असतं. आणि त्याच कारणासाठी आता इकडे तिला या सगळ्यामध्ये आता बरोबर सायलीला बदनाम करण्यासाठी लगेचच ती म्हणायला लागते, मला माहिती आहे सगळी तयारी सायलीने केली होती आणि सगळी तयारी सायलीने केल्यावरती मग आता तिनेच हे सगळं केलंय. लगेचच काय कल्पना अर्ध्या हळकुंडाने पिवळी होते, प्रियाच्या नादाला लागायला लागते आणि ती म्हणायला लागते लगेचच सायलीकडे रागारागात, नाही तयारी करता येत तर कशाला तयारी करायची. यावरती मग आता लगेचच सायली सांगायला लागते, नाही आई मी सगळी तयारी आता इकडे लगेचच केलेली होती, माझ्या व्यवस्थित तयारी केली होती, मी कोणतीही तयारीमध्ये हलगर्जीपणा केला नव्हता. अस्मिताताईंच्या डोहाळ जेवणात किंवा अस्मिताताईंच्या चोरोटीच्या प्रोग्रामला मी असं का करेन. यावरती प्रिया म्हणते काही नाही अस्मिता तुला म्हणजे वहिनीचा मान मला देते ना, तीच तुझ्या मनामध्ये खंत होती आणि म्हणूनच तू हे सगळं केलंस. यावरती मग आता सायली म्हणते पण प्रिया खरं तर औक्षणाचा विषय तू काढलास ना, औक्षण करायचं पण नव्हतं आणि हा विषय तू काढलास. त्यावरती प्रिया म्हणते मग काय झालं, म्हणूनच तू हे सगळं केलंस की आता माझ्यावरती सगळं जण येईल म्हणून, सगळेजण माझ्यावरती हे करतील म्हणून तू हे सगळं केलंस, असं म्हणत प्रिया आता खोटं खोटं तिच्यावरती आरोप करायला लागते. आणि त्याच वेळेला त्याच वेळेला आता मात्र प्रताप तिच्या सोबत येतो, प्रताप तिच्या समोर येतो आणि प्रताप आता सायलीच्या बाजूने उभा राहतो. प्रताप ज्या वेळेला सायलीच्या बाजूने ठामपणे उभा राहतो त्यावेळेला आता इकडे सगळ्यांनाच धक्का बसतो. प्रताप म्हणतो एक मिनिट तन्वी थांब, तू हे जे काही बोलतेस ना हे गोष्टी मला पटत नाहीयेत.
कुणी काहीही बोलू दे, कुणी कितीही काही बोलू दे, माझा सायलीवरचा विश्वास कधी ढळणार नाही. माझा सायलीवरचा विश्वास अतूट आहे आणि तो विश्वास कुणीही तडा जाऊ देणार नाही आहे. किती काही झालं तरी सायली मुद्दाम काय चुकून सुद्धा या गोष्टी करणार नाहीये. मी सकाळपासून पाहतोय सकाळपासून पाहतोय की सायली या सगळ्यामध्ये आता राब राब राबते आणि तू काय करतेस? तू कोणत्याही प्रकारचं काहीही काम न करता डायरेक्ट येतेस आणि हे आणि ते आणि औक्षण आणि सायलीला तयारी करून दे हे म्हणत होतीस, बरोबर आहे ना? पण या सगळ्यामध्ये आता मी सकाळपासून पाहतोय, कल्पना तू पण पाहिलंस ना, अस्मिताला तयार होता येत नव्हतं, तिला त्रास होत होता, भरली असल्यामुळे तिला आता या सगळ्यामध्ये सगळं जड झालं होतं, साधी साडीचा पदर काढता येत नव्हता, तो पदर सुद्धा सायलीने काढून दिला आणि त्यावेळेला कोणताही दिखाऊपणा नव्हता, आम्ही तिकडे कुणी नव्हतो, एकटी अस्मिता होती आणि त्यावेळेला ती हे सगळं करायला गेली होती. मग जर असं आहे तर या सगळ्यामध्ये आता ती हे का करेल? त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी पण विचार करा, आपण इतके वर्ष सायलीला ओळखतोय आणि दोन वर्षाच्या सहवासामध्ये कधीही कुणाला त्रास व्हावा का? म्हणजे कुणाला म्हणजे काय, बागेमधल्या झाडाला त्रास व्हावा म्हणून तरी सायलीने कधी असं केलंय का? सायलीला रडू कोसळतं आणि सायलीला कुणी का होईना आपल्या बाजूने ठामपणे उभं आहे याचं छान वाटतं. पण त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागतो प्रताप, मला पूर्णाई तू सांग, तू सांग की या सगळ्यामध्ये कधीतरी सायलीकडून अशी चूक झाले असं म्हटल्यावरती मग पूर्णाई म्हणायला लागते, हो प्रताप, मला तुझं म्हणणं पटतंय, पण चुकून चुकून तरी हिने तेल सांडलं असतं तर आज किती वरती गेलं असतं. मला कळतंय की ही मुद्दाम करणार नाहीये, मला विश्वास आहे, तुझ्याप्रमाणे मला सुद्धा विश्वास आहे की कधीच ही अस्मितालाच काय कुणीही असेल ना तरीसुद्धा कुणालाही त्रास देण्याचं ती काम करणार नाही, याच्यावरती माझा ठाम विश्वास आहे. पण एकंदर आपण बघता ही चूक कुणाकडून तरी झाली की नाही, तर तू मला सांग कुणाकडून तरी ही झालेली चूक आपल्याला किती वरती गेली असती? आणि हा हलगर्जीपणा आहे ना, म्हणून मला असं वाटतंय की या सगळ्यामध्ये हिच्याकडून झाला असेल हलगर्जीपणा. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आपल्या मुलीच्या बाजूने ठामपणे उभं राहायला प्रतिमा येते आणि प्रतिमा म्हणते, नाही पूर्णाई, मला नाही वाटत की हे असं काही झालं असेल. म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे तन्वी तन्वी एखाद्या वेळेला चूक करू शकते, पण सायली सायलीकडून ही चूक होणं शक्य नाहीये. माझा सायलीवरती पूर्णपणे विश्वास आहे. काहीही झालं तरी सुद्धा सायली या सगळ्यामध्ये आता कधीही चुकू शकणार नाहीये. यावरती प्रिया म्हणते, आई म्हणजे तुला काय म्हणायचंय, हे सगळं मी केलंय का? यावरती लगेचच आता प्रतिमा म्हणते, हे बघ, मी आत्तापर्यंतच्या ज्या गोष्टी बघितल्यात ना त्यानंतर तुझ्याकडून चूक होऊ शकते शकते असं मी म्हटलंय आणि सायलीकडून होणारच नाही हे मी म्हटलंय. कारण ज्या पद्धतीने ती या सगळ्या गोष्टी हँडल करते ना, ती कोणत्याही प्रकारे अशी काही चूक करेल असं मला वाटत नाही आहे. प्रतिमा आपल्या मुलीच्या पाठीशी ठाम उभी राहते आणि त्यावेळेला पूर्णाजी म्हणते, जाऊ दे प्रतिमा, झाल्या गोल्या गोष्टी आता सगळ्या आपण विसरून जाऊया आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपण पुढे आता अस्मिताचं जे काही करायचंय ओटी भरण्याचा किंवा चोरोटीचा कार्यक्रम करूया. सुमन म्हणते, हो हो चला चला, सगळं ठीक झालंय ना तर ओटी भरण्याचा कार्यक्रम करूया. पण प्रतापला या सगळ्यामध्ये आता खूपच वाईट वाटत असतं आणि प्रताप या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करत असतो की काही झालं तरीसुद्धा आपल्याला सायलीला न्याय मिळवून द्यायलाच पाहिजे, ॲट एनी कॉस्ट सायलीला न्याय मिळाला पाहिजे असं आता ती तो विचार करत असतो. पण कसा न्याय मिळवून द्यायचा, काय न्याय मिळवून द्यायचा हे मात्र प्रतापला कळत नसतं. मग आता या सगळ्यामध्ये इकडे आता प्रताप एका बाजूला येऊन बसतो. प्रिया म्हणते, चला चला बाकी सगळं जाऊ दे अस्मिता, आता मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी आहे, आपण आता छानपैकी प्रोग्राम सुरू करूया. प्रतापला हे सगळं खटकत असतं आणि तो एका बाजूला येऊन उदास बसतो. तोपर्यंत सायली येते आणि आज न खूप म्हणजे प्रसंग होता होता वाचलाय. मला माहिती आहे की हा प्रसंग व्हायला नको होता, पण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुम्ही माझ्या पाठीशी ज्या पद्धतीने उभे राहिलात ना, मला खरंच खरंच तुमचे जितके आभार मानू तितके कमी असं वाटतंय. खरंच म्हणजे मधुभाऊंच्या नंतर मला वडील म्हणून तुमचा इतका आधार वाटतो ना, आणि आज तुम्ही ते सिद्ध केलं. पण मी तुम्हाला खरंच सांगते की मी काहीही केलेलं नाही आहे, मी खरंच काही केलेलं नाही आहे किंवा मी या सगळ्यामध्ये आता अस्मिताताईंच्या बाबतीत अशी चूक तरी करू शकेन का, तुम्हाला वाटतंय का? यावरती प्रताप म्हणतो, मला माहिती आहे बाळा, आणि म्हणूनच मी तुझी बाजू ठामपणे घेऊन तिकडे उभा राहिलेलो आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच प्रताप म्हणतो, जाऊ दे, तू साधारणपणे लक्ष नको देऊस, तू तुझं काम तू नेटाने कर असं म्हणत आता इकडे सायली पुन्हा अस्मिताच्या इथे यायला निघते. त्यावेळेला प्रिया सांगते, बाजूला हो, काहीही गरज नाहीये, यावेळेला अस्मिताला तुझ्या मदतीची गरज नाहीये, यावेळेला सगळं मी करणार असं म्हणत ती आता अस्मिताला बसवायला. तोपर्यंत सायली म्हणते, ठीक आहे तू बसव, पण त्याआधी मला सगळं साफसूफ करू दे, हे सगळं तेल जे सांडलंय ना त्याच्यामुळे उगाचच गोंधळ होऊ शकतो आणि या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा पुन्हा एकदा आता काही गडबड होऊ शकते आणि म्हणूनच म्हणूनच मला असं वाटतंय की मी सगळं पुसून घेते. मग सायली सगळं पुसत असते आणि प्रताप समोर बसलेला असतो. ज्या वेळेला प्रताप समोर बसतो आणि त्याच वेळेला तो आपला मोबाईल काढतो आणि का कुणास ठाऊक तो आता मोबाईल ओपन आणि त्याच वेळेला प्रतापच्या समोर जी गोष्ट येते ती गोष्ट खूपच भयंकर असते. प्रताप पुन्हा एकदा ते पाहतो आणि त्यानंतर प्रताप आता सांगायला लागतो, मला काय वाटतंय कल्पना, आणि पूर्णाई, तुम्ही जरा इकडे या, मला तुम्हाला काहीतरी या मोबाईलमध्ये दाखवायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता कल्पना आणि पूर्णाई या दोघींना कळतच नाही की नक्की आता काय दाखवायचंय प्रतापला. आणि त्यानंतर पूर्णाई म्हणते, थांब, हा सगळा सोहळा पूर्ण होऊ दे, त्यानंतर बघूया. यावरती प्रताप म्हणतो, त्यावेळेला कदाचित उशीर झालेला असेल, त्यामुळे मी जे काही सांगतोय ना ते सगळं तुम्ही आत्ताच पाहिलं तर बरं होईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे त्याला काय सांगायचंय ही गोष्ट अजिबात कळत नसल्यामुळे लगेचच पूर्णाई आणि आता कल्पना त्याच्या बाजूला येऊन बसतात. ज्या वेळेला दोघीजणी बाजूला बसतात, प्रताप दाख प्रताप आपला मोबाईलमध्ये जे काही रेकॉर्ड झालंय ते सगळं दाखवतो. ज्या वेळेला प्रताप दाखवतो त्यावेळेला हातामध्ये तेलाची वाटी घेऊन तन्वी आता ज्या ठिकाणी अस्मिता बसणार त्या ठिकाणी अस्मिताच्या इथे आता तिने पूर्णपणे तेल सांडवलेलं असतं. आणि हे तेल सांडवल्यावरती आता इकडे प्रतापच्या मोबाईलमध्ये म्हणजे आता त्यामध्ये ते कॅप्चर होतं. प्रताप सांगायला लागतो, ज्या वेळेला मी आता इथे फोन आला मित्राचा म्हणून बाहेर गेलो होतो त्याच वेळेला माझ्या मोबाईलचा कॅमेरा ऑन होता, मी इकडचं डेकोरेशन सगळं रेकॉर्ड करत होतो आणि त्याच वेळेला आता इकडे मी बोलत असताना माझा कॅमेरा ऑनच राहिला. माझ्या मोबाईलमध्ये ते फीचर आहे की काही झालं तरी माझा कॅमेरा बंद होत नाही आहे. मग मात्र आता कॅमेरा चालू असल्यामुळे आता इकडे हे मोबाईलमधलं फीचर ऑन राहिलं आणि त्यामुळे त्यामुळे आता इकडे हा सगळा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे आणि म्हणूनच म्हणूनच आता हे सगळं कारस्थान बघा. असं म्हणत प्रियाचं सगळं कारस्थान ज्या वेळेला सगळ्यांच्या समोर येतं त्याच वेळेला अस्मिताला दुसरा धक्का बसतो. म्हणजे आत्तापर्यंत जे पडण्याचा धक्का, सावरण्याचा धक्का हा जो काही तिला बसलेला असतो त्याच्यातून सावरते न सावरते तोपर्यंत अस्मिताला हा दुसरा जबरदस्त धक्का बसतो. आणि ते पण तन्वीने केलं. तन्वी, तू तू मला आता हे सगळं करण्याचा प्रयत्न केलास, मला पाडण्याचा प्रयत्न केलास, माझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केलास. तन्वी, हे करून तुला काय मिळालं? असं म्हणत आता इकडे अस्मिता चांगली चिडते. चिडलेली अस्मिता प्रियाकडे रागारागाने पाहते आणि त्याच वेळेला आता इकडे अश्विन म्हणतो, काय आहे तन्वी, म्हणजे तू इतक्या नीच पातळीला खाली उतरलीस की तुला या सगळ्यामध्ये आता या सगळ्यामध्ये तुला कळलंच नाही की माझ्या बहिणीच्या जीवावरती आणि या सगळ्यामध्ये आता तू तू हे सगळं करती आहेस का? असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अश्विन चिडतो, प्रताप चिडतो, सायली तर इतकी रागारागाला पेटते, म्हणजे माझ्यावरचं हे सगळं करण्यासाठी तू आता या थराला गेलीस की अस्मिताताईंच्या बाळाला तू त्रास देईपर्यंत हे सगळा त्रास केलास, असं म्हणत सगळेजण तिच्यावरती चिडतात. आणि ज्या वेळेला खऱ्या अर्थाने प्रताप घडलेली घटना सांगत तो व्हिडिओ आता इकडे कल्पना आणि आता त्याच वेळेला पूर्णाईला दाखवतो.
त्यावेळेला तर आता दोघी जणी हादरतात आणि आता आपण ज्या मुलीवरती विश्वास ठेवला ती मुलगी ती मुलगी आता हे सगळं असं करू शकते आणि ज्या सायलीवरती आपण आता विश्वास नाही ठेवला ती सायली या सगळ्यामध्ये आता आपली इतकी मदत करते. हे सगळं सगळं ज्या वेळेला समोर येतं त्यावेळेला खऱ्या अर्थाने आता इकडे कल्पनाच्या पायाखालची जमीन हादरते. कल्पना या सगळ्यामध्ये इतकी घाबरते किंवा इतकी हादरते की तिला आता आपण काय बोलावं समजत नाही. तोच व्हिडिओ पूर्णाजी बघते आणि सगळ्यांना धक्का बसतो. म्हणजे आत्तापर्यंत प्रिया नतद्रष्ट आहे किंवा प्रिया टाळाटाळ कामाची करते किंवा प्रिया अजून काही कृत्य करते यावरती सगळ्यांचा विश्वास असतो. पण आज आज ती कुणाच्या तरी जीवावरती उठू शकते हा ज्या वेळेला विश्वास बसतो त्यावेळेला सगळ्यांना धक्का बसतो प्रताप. आणि त्यावरती तो बोलतो, काय बोलू मी या सगळ्यामध्ये? आपण सायलीला सायली सायली म्हणून आत्तापर्यंत मी सुद्धा मी सुद्धा या सगळ्यामध्ये तुमच्यासोबत सामील होतो, पण आज आज सायलीने सगळ्यांचे डोळे मला असं वाटते उघडलेले आहेत. खरंच मला राग नाही येत आहे, रुसवा नाही येत आहे. सायली रडत असते. का हे सगळं प्रिया तू केलंस? अस्मिताईंच्या जीवाला काही झालं असतं तर? यावरती प्रताप म्हणतो, बघा ती मुलगी आता प्रियाला दोष देत नाहीये, तन्वीला दोष देत नाही आणि इतकं सगळं होऊन सुद्धा तिला अस्मिताबद्दल इतकं वाईट वाटतंय. आपण तिला इतकं सगळं सुनावून सुद्धा तिला रडू येतंय. कळतंय का? ही आहे मनाची श्रीमंती, हा आहे मनाचा चांगुलपणा. आणि तन्वी तन्वी आज माझ्या नजरेत तू पडलीस म्हणजे खरंच तू आता प्रतिमा आणि रविराज यांची मुलगी आहेस का? यावरती आता मला खरंच शंका येते. प्रियाला विचार येतो, अरे बापरे, मी तर माझ्या पायावरती चांगलाच धोंडा मारून घेतलाय असं म्हणत असताना आता इकडे कल्पना सुद्धा प्रियाच्या विरोधात बोलायला लागते आणि का केलंस तन्वी तू हे असं बोल, हे सगळं करायचं होतं म्हणजे सायलीला विरोधात जाण्यासाठी तू हे सगळं केलंस, याच्यावरती माझा तर आता विश्वासच बसत नाहीये. यावरती मग आता पूर्णाजी इकडे चिडलेली असते ती म्हणजे लगेचच आता इकडे प्रतिमा सगळेजण प्रियाच्या अंगावरती तुटून पडतात. इतकंच नाही तर आता चिडलेली अस्मिता सुद्धा रागारागात येते आणि का केलंस तू हे तन्वी, माझ्या बाळाच्या बाबतीत आता असं करून तुला काय मिळालं असं आता म्हणायला लागते. बरं, हे सगळं होत असताना प्रियाकडे उत्तर म्हणून काहीच नसतं, पण या सगळ्यामध्ये सगळ्यांच्या समोर आता प्रश्न प्रश्न आणि प्रश्नांचा भडीमार असतो. आता या सगळ्या भडीमारामधून किंवा प्रियाने केलेल्या या सगळ्या कारस्थानामधून नक्की काय निष्पन्न होणार? सायलीचा तर चांगुलपणा समोर आलाय, प्रियाचं कारस्थान कपट तर समोर आलंय, पण या सगळ्यामध्ये आता सायलीला न्याय मिळणार का? सायलीला या सगळ्यामध्ये न्याय मिळून प्रियाची हकलपट्टी होणार का? हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.